पेरूमध्ये प्रमुख समस्या म्हटल्यावर मिलीबग आणि निमॅटोड, बरोबर ना?
मिलीबग, निमेटोड.
या वर्षी काय अशी समस्या?
निमेटोड आला होता ना.
पण मग तो क्लिअर होऊन गेला आता.
झाड पिवळे झाले होते झाड.
पिवळे झाले होते.
हे सोडल्यावर क्लिअर झाले.
डायरेक्ट.
हम्म.
राम राम.
राम राम.
तुमचं संपूर्ण नाव सांगा.
मच्छिंद्र साहेबराव फड.
तालुका?
निफाड.
जिल्हा?
नाशिक.
आता हे पेरूचे क्षेत्र किती आहे सर?
2 एकर आहे.
2 एकर आहे का?
हम्म.
लागवड करून किती दिवस झाले?
2 वर्ष झाली.
2 वर्षाचं आहे.
हम्म.
आणि व्हरायटी कोणती?
पिंक तायवान.
पिंक तायवान आहे का?
हम्म.
आणि टोटल रोप किती आहे सर हे?
2000 आहे.
2000 आहे.
हम्म.
अच्छा, आता मला सांगा, तुम्ही शेती किती वर्षापासून करता?
शेती 25-30 वर्ष झाली.
25-30 वर्षापासून शेती करताय.
हम्म.
आणि मग अचानक पेरूचं नियोजन डोक्यात?
काहीतरी बदल.
म्हणजे फळबाग करायचं होते म्हणून.
फळबाग.
अच्छा, आता हा प्लॉट किती दिवसात झाला बहार धरून?
बार धरून हा 1.5 महिन्याचा झाला, 1.5-1.75 महिने झाले.
1.5-1.75 महिने झाले.
हम्म.
टोटल किती पेरूची शेती आपली?
आता ते नवीन लावलंय 1 एकर, हे 2 एकर.
हा, हे 2 एकर आहे.
हम्म.
अच्छा, आता इथं जर बघितलं तर ग्रीनरी, कॅनोपी वगैरे एकदम मस्त आहे, बरोबर ना?
एकदम मस्त आहे, हा.
काय समस्या होती अगोदर?
आधी पिवळेपणा होता.
हा,
थोडस फळगळ होती, ते थांबलं याने.
फळ थांबलं.
हम्म.
अच्छा, म्हणजे तुम्हाला माहिती ऑर्गॅनिक कार्बन टेक्नॉलॉजीची युट्यूब वरून भेटली.
युट्यूबवरून भेटली.
अच्छा, काय काय दिलं याला खालून ड्रीपद्वारे?
Size master.
Size master दिलं.
हा, कार्बन, ग्रीन, ते ग्रीन लाईफ.
हा, ग्रीन लाईफ दिलं होतं का?
हम्म.
आता प्रमुख समस्या जर बघितली पेरूमध्ये ती म्हणजे प्लॉट पिवळा पडून जातो, बरोबर ना?
पिवळा पडून जातो.
आता इथं जर बघितलं तर अशी काही समस्या नाहीये.
हम्म.
म्हणजे तुम्हाला 100% रिझल्ट मिळाले.
हो.
आज तुम्ही समाधानी आहे का?
समाधानी.
अच्छा, किती लिटर दिलं होतं कार्बन
कार्बन 10 लिटर गेलं.
आतापर्यंत?
ग्रीन हे साईज मास्टर 5 लिटर.
5 लिटर गेले.
हम्म.
आता प्रमुख समस्या पेरूमध्ये म्हटल्यावर फुगवणीला अडचण येते, बरोबर ना?
अडचणी.
आपल्याला पण अशी समस्या आली होती का?
हो, आली होती ना.
आली होती का? अच्छा, मग त्याच्यावरती काय आपण उपाय केला
हेच मग साईज मास्टर कार्बन सोडलं, फुगवण झाली.
आणि फुगवण झाली?
हम्म.
म्हणजे किती दिवसात बदल जाणवला आपल्याला?
तो 10-12 दिवसात.
10-12 दिवसात रिझल्ट मिळाला.
हम्म, हम्म.
आता जर इथं बघितलं तर पत्ती बघा ना किती म्हणजे एकदम काळोखी वगैरे, बरोबर ना?
हम्म.
अशी काळोखी अगोदर मिळायची का?
नाही, एवढी नव्हती.
एवढी नव्हती मिळत.
नाही.
आणि समजा तुम्हाला जर ह्या तंत्रज्ञान विषयी माहिती नसती भेटली तर मग आज काय समस्या असते?
समस्या पिवळेपणा राहिला असता.
ते जास्त हां हां आणि साईजला पण अडचण आली असते.
हम्म. साईजला अडचण आली असती.
आता नवीन प्लॉटला पण सोडले का तुम्ही?
हो, त्या नवीन प्लॉटला सोडलंय.
तो किती?
तो 1 एकर ना.
1 एकर आहे का?
हम्म.
त्याला काय समस्या होती?
त्याला फुटवेच होत नव्हते.
बर.
हा, आता फुटवे झाले, काळोखी आली.
हां. अच्छा, म्हणजे त्याच्यामध्ये जी समस्या होती ती पण सॉल्व्ह झालेली.
हम्म.
काय वाटतं, आज काळाची गरज आहे का ऑर्गॅनिक कार्बन म्हणजे?
गरज आहे, काळाची गरज आहे.
रासायनिक वरती काय काय समस्या राहिल्या जास्त?
रासायनिक व हे खर्च जास्त होत होता.
होतोय का? हां.
हम्म.
आणि रोग आटोक्यात येत नव्हती.
रोग आटोक्यात येत नव्हते.
अच्छा, म्हणजे आज तुम्ही 100% समाधानी आहे.
समाधानी.
काय सांगाल इतर शेतकऱ्यांना जे फळबाग करता, आंबे लावता, पेरू लावता?
त्यांनी वापरायला पाहिजे जास्त प्रमाणात.
वापरलं पाहिजे.
हम्म.
आता हे वापरल्यानंतर शेती सोपी होईल का?
होईल ना.
100%.
हम्म. खर्चात बचत होईल.
खर्चात बचत होईल.
हम्म.
आता सेटिंग किती आहे इथं जर बघितल्यावर आपण?
आता सेटिंग 60-70 फळ आहे एक झाडाला.
एका झाडाला?
हम्म.
2 वर्षाचंच झाड आहे.
2 वर्षात झाड.
आता इथं बघू शकता सर्वीकडे आपण फोम लावलेले आहे, बरोबर ना?
हम्म.
म्हणजे खालपासून तर वरपर्यंत सेटिंग आहे सर्वीकडे.
हम्म.
म्हणजे आपल्याला सेटिंगची पण यावर्षी समस्या आलेली नाही.
नाही.
अच्छा, टोटल शेती किती आहे आपली?
आहे 15 एकर.
15 एकर आहे का? काय काय लावता आपण?
हम्म. सोयाबीन, कांदा.
सोयाबीन, कांदा.
हम्म.
आणि ह्या परिसरामध्ये पाणी कसं आहे?
पाणी यावर्षी चांगलं आहे ना, पावसाळा भरपूर आहे.
मी तर असं ऐकलं यावर्षी पाऊस पण खूप झाला.
हो, पाऊस खूप भरपूर आहे.
पण मग समस्या नाही आली आपल्याला तरी.
नाही, समस्या नाही आली.
आता हे गाव कोणतं आहे?
महाजनपूर.
आता ह्या गावामध्ये किती शेतकऱ्यांनी पेरू लागवड केलेली असेल तरी?
इथं 2-3 आहे.
2-3 आहे का?
हम्म.
हा शेवटचा प्रश्न आहे, मला सांगा का शेतकरी म्हणता का रासायनिक शिवाय शेतीच होऊ शकत नाही किंवा रासायनिक द्यावाच लागतं, काय सांगाल अशा शेतकऱ्यांना?
रासायनिक अडचणीला येते ना रासायनिकच्या, तसं सेंद्रिय अडचणी नाही.
म्हणजे तुम्ही जे हे तंत्रज्ञान वापरले त्याचे 100% तुम्हाला रिझल्ट मिळाले.
हम्म. हम्म.
अच्छा, निमॅटोडची पण यावर्षी जर बघितलं म्हणजे
रासायनिक महागाईने परवडून नाही राहिलं.
परवडून नाही राहिलं.
हम्म.
पेरूमध्ये प्रमुख समस्या म्हटल्यावर मिलीबग आणि निमॅटोड, बरोबर ना?
मिलीबग, निमेटोड.
या वर्षी काय अशी समस्या?
निमेटोड आला होता ना.
पण मग तो क्लिअर होऊन गेला आता.
झाड पिवळे झाले होते झाड.
पिवळे झाले होते.
हे सोडल्यावर क्लिअर झाले.
डायरेक्ट.
हम्म.
म्हणजे निमॅटोडचा पण समस्या सॉल्व्ह झाली सर्व.
हम्म.
अच्छा, म्हणजे जर निमॅटोड आला तर त्याला कार्बन आणि ग्रीन लाईफ वगैरे सोडायचं रेग्युलर.
हम्म.
बरोबर ना? पुन्हा एकदा आपलं नाव सांगा.
मच्छिंद्र साहेबराव फड.
गाव?
महाजनपूर.
तालुका?
निफाड.
जिल्हा नाशिक.
हम्म.